नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लताबाई जानकीच्या जवळ बसतात आणि आपल्या मनातील सर्व भावना जानकीसमोर व्यक्त करत असतात. लताबाई म्हणू लागतात, आजही मी तुझी कोण लागत आहे हे मी तुला नाही सांगू शकत. बबडी, अगं कितीतरी वर्षानंतर तुझी आणि माझी भेट झाली, पण सत्य मात्र मी तुला नाही सांगू शकत. पण काळजी करू नकोस, तुला लवकरच तुझ्या या आईचं सत्य कळणार आहे. मी तुझी आई आहे आणि याबद्दलच मी या चिठ्ठीमध्ये सगळं काही लिहून ठेवलं आहे. माझ्या मनातील भावना, माझं आणि तुझं नातं काय आहे हे सगळं काही या एका कागदावर मांडलं आहे. बबडी, तू वाचशील ना गं? असं म्हणत आता लताबाई तिच्या उशाजवळ तो कागद ठेवायला जातात. परंतु त्याचवेळी लताबाईंना सापडतो तो म्हणजे जानकी आणि त्यांचा असणारा जुना फोटो. लताबाई तो फोटो हातात घेतात. जानकीने आपलाच फोटो एवढा जपून ठेवला आहे. आपल्या आईवर नितांत प्रेम असणाऱ्या जानकीला तिची आई कोण आहे हे माहीतच नाही. आपणच तिची आई आहोत, परंतु तिला ओळखही सांगू शकत नाही. यामुळे लताबाईंना खूप त्रास होत असतो, त्यांना खूप वाईट वाटत असतं. आता हे सत्य कळावं यासाठी लताबाईंनी आपल्या मनातील भावना, आपला आणि जानकीचं नातं काय आहे हे एका चिठ्ठीत लिहिलेलं असतं आणि ती चिठ्ठी जानकीच्या उशीखाली ठेवत असतात. परंतु त्याचवेळी हे दृश्य आता सारंग पाहतो. सारंगने पाहिलेलं असतं की लताबाईंनी जानकीच्या उशीखाली काहीतरी ठेवलं आहे. इकडे लताबाई जानकीचा हात हातात घेतात आणि खूप रडत असतात. त्यांचे अश्रू अनावर होतात आणि शेवटी नकळतच लताबाईंच्या या स्पर्शानंतरच जानकीला जाग येते. जानकी शुद्धीवर येते आणि आई ग असं बोलताच लताबाई जानकीकडे पाहू लागतात. आता जानकी लताबाईंना म्हणते, तुम्ही इथे? लताबाई म्हणतात, हो, तू बेशुद्ध होतीस आणि तुझ्या काळजीपोटीच मी इथे बसून होती. बाळा, आता तुला बरं वाटतंय ना? जानकी म्हणते की हो. जानकी उठून बसण्याचा प्रयत्न करते. लताबाई म्हणतात, अगं तुला त्रास होईल, तू उठू नकोस. जानकी म्हणते, नाही काही नाही, आता मी बरी आहे. गोळ्यांच्या गुंगीमुळे थोडा त्रास झाला होता, परंतु आता काही नाही. पण मला तुमच्याशी बोलायचं आहे. लताबाई विचारतात, माझ्याशी? जानकी म्हणते की हो, मला तुमच्याशी बोलायचं आहे. परंतु आता हे सगळं काही सारंगने ऐकलेलं असतं. आता मात्र सारंग घाबरतो. सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंग मनाशीच म्हणतो, अरे बापरे, आता हे काय होणार आहे? ही जानकी वहिनी आणि ही जर लताबाई बोलल्यात तर या जानकी वहिनीला सत्य कळणार नाही. असं घडायला नको देवा, आता तूच काहीतरी कर. आणि शेवटी अगदी सारंगच्या मनासारखं झालेलं असतं, कारण जानकी लताबाईंना काही विचारणार त्याचवेळी सौमित्र मोठ्याने सर्वांना आवाज देऊ लागतो, दादा, वहिनी, नाना, आई सर्वांनी बाहेर या. आता सौमित्राचा आवाज येताच जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी, नक्की काय घडलं असेल? मला बघावं लागेल. लताबाई म्हणतात, अगं तू बस, मी बघेन. जानकी म्हणते, नाही नको, मी बघते. असं म्हणत जानकी उठून बाहेर येते. तर दुसरीकडे नाना, सुमित्राताई, ऋषिकेश, अवंतिका सर्वच जण बाहेर आलेले असतात. तर इकडे जानकीही बाहेर येते. आता जानकी बाहेर येण्या अगोदरच सारंग जानकीच्या रूमच्या बाहेर लपून बसलेला असतो आणि त्यामुळे जानकीला काहीच दिसत नाही. आता जानकी जिना उतरून खाली येते आणि त्याच संधीचा फायदा घेत आता सारंग जानकीच्या रूममध्ये जातो, दरवाजा बंद करतो आणि नक्की लताबाईंनी जानकीच्या उशाखाली काय ठेवलं आहे हे पाहण्यासाठी उशी बाजूला करतो आणि पाहतो तर एक चिठ्ठी असते. आता ती चिठ्ठी हातात घेतो. त्यावेळी मात्र सारंगला धक्काच बसतो, कारण त्या चिठ्ठीमध्ये आता लताबाईंनी आपलं आणि जानकीचं नातं काय आहे, आपण जानकीची आई आहोत याबद्दल सगळं काही लिहिलेलं असतं. आता मात्र सारंग ती चिठ्ठी आपल्याकडे घेतो. तर दुसरीकडे सौमित्र म्हणतो, बरं झालं तुम्ही सर्वच जण आलात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आता ऋषिकेश म्हणतो, काय झालंय सौमित्र, अरे सांग ना. सौमित्र म्हणतो, दादा फक्त सांगायचंच नाही आहे तर मला दाखवायचं आहे, कारण आत्तापर्यंत घरात जे काही घडत होतं ते सगळं काही काय घडत होतं आणि कोणामुळे घडत होतं हे सगळं काही आता स्पष्ट होणारच आहे. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. नाना म्हणतात, अरे सौमित्र काय झालंय बोल ना. तर सुमित्राताई म्हणतात, हो ना सौमित्र, तू तर काहीच बोलत नाहीयेस. सौमित्र म्हणतो, आई आता सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. आतापर्यंत सर्वांनीच या घरातील प्रत्येकाने जानकी वहिनीवर अविश्वास दाखवला. या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला त्रास सहन करावा लागला. सगळ्यांना जानकी वहिनी दोषी आहे असं वाटत राहिलं, परंतु आता सत्य कळणारच आहे. आता मात्र इकडे कोणाला काहीच कळत नसतं. आता सौमित्र लताबाईंच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि त्यांच्याकडे बोट दाखवत म्हणतो, आज मी या बाईंबद्दल तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे. आता सगळ्यांना धक्का बसतो. ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, सौमित्र जे काही सांगायचं आहे ते मुद्द्याचं सांग. सौमित्र म्हणतो की हो, मी सांगणारच आहे. आता सौमित्र सर्वांनाच म्हणतो की ही बाई फ्रॉड आहे, फ्रॉड. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र काय चाललंय तुझं, तोंड सांभाळून बोल, तू कोणाबद्दल बोलतोयस कळतंय का तुला? सौमित्र म्हणतो की हो दादा, मी या बाईबद्दलच बोलत आहे, कारण ही बाई पार्वती आई नाही. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र शांत राहायचं, माझी पार्वती आई आहे आणि मी माझ्या पार्वती आईला असं बोललेलं खपवून घेणार नाही. ऋषिकेश सौमित्रावर चिडलेला असतो. सौमित्र म्हणतो, थांब दादा, तू माझ्यावर चिडू नकोस. खरं तर या बाईचं खरं रूप तुला माहीतच नाही आहे. ही कोण आहे तुला माहीत आहे का? ही लता कारखानीस आहे, लता कारखानीस. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगला धक्काच बसतो. तर ऋषिकेश म्हणतो, पुरावा काय आहे तुझ्याकडे? पुरावा आहे का? पुरावा असेल तरच बोल. तर आता सौमित्र म्हणू लागतो की हो दादा, माझ्याकडे पुरावा आहे आणि म्हणूनच मी बोलत आहे. दादा, मी एक वकील आहे, वकील, आणि वकील पुराव्यांशिवाय बोलत नसतो आणि मी पुरावा आणला आहे आणि म्हणूनच मी बोलत आहे. असं म्हणत सौमित्र त्याच्या हातामध्ये असणारा पेनड्राईव्ह सर्वांनाच दाखवतो आणि त्यानंतर तो पेनड्राईव्ह टीव्हीला कनेक्ट करण्यासाठी जातो. इकडे सौमित्र.
टीव्हीला पेनड्राईव्ह कनेक्ट करत असतो. तर इकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर ज्यावेळी टीव्हीवर लताबाईंचं खरं रूप पाहिलं जातं त्यावेळी सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. आता सौमित्रने असा काही पुरावा आणलेला असतो की आत्तापर्यंत लताबाईंनी जी काही छोटी मोठी नाटकाची अभिनयाची कामं केलेली असतात त्याचे क्लिप आणलेले असतात आणि ते क्लिप सर्वांना दाखवले जातात आणि त्यावेळी मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण आश्चर्याने आता लताबाईंकडे पाहू लागतात. ऋषिकेश मात्र लताबाईंकडेच पाहत असतो, कारण आत्तापर्यंत ऋषिकेशच्या मनामध्ये आपली जन्मदाती आई परत आली आहे हीच भावना होती आणि आता अचानकच लताबाईंचा खरा चेहरा त्याच्या समोर आलेला असतो. इकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता ऐश्वर्याचंही पितळ उघड पडणार हे ऐश्वर्याला चांगलंच माहीत असतं. आता हे सर्व काही पाहिल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेशला काय बोलावं काहीच कळत नाही. ऋषिकेशची ती अवस्था पाहून जानकी ऋषिकेशकडे जाते, ऋषिकेशला सांभाळते, सावरते, परंतु ऋषिकेशच्या डोळ्यातील अश्रू सगळं काही सांगून जात असतात. आता ऋषिकेश पुन्हा एकदा लताबाईंकडे पाहतो, परंतु लताबाई काहीच बोलत नाहीत. तर सौमित्र म्हणतो, ऋषिकेश दादा, आत्तापर्यंत यांना कुठे मोठ्या अभिनयाचं काम मिळालं नाही किंवा कुठे मोठ्या नाटकांमध्ये यांनी काम केलं नाही. ही एक नटी आहे, परंतु सर्वसाधारण काम केल्यामुळे आणि छोटी मोठी कामं केल्यामुळे आत्तापर्यंत आपण त्यांना ओळखू शकलो नाही. परंतु हेच खरं आहे, ही एक नटी आहे, ही कोणाचीही आई नाही. आता हा शब्द ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या अश्रू अनावर होतात. तर आता सौमित्र लताबाईंच्या समोर येतो आणि म्हणतो, हो ना लता कारखानीस, तू मुंबईला राहतेस, मुंबईमध्ये अभिनयाची छोटी मोठी कामं केलीस आणि त्यानंतर तू मुळशीत आमच्या घरी आलीस. खरं सांगू का, तू आत्तापर्यंत अभिनयाचं कुठे मोठं काम केलं नसशील, परंतु पार्वती आईची भूमिका अत्यंत उत्तम प्रकारे साकारलीस, त्याबद्दल प्रश्नच नाही, हो की नाही लता कारखानीस? असं म्हणत आता सारंग लता कारखानीस यांना विचारत म्हणतो, बोला नक्की तुम्ही हे सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केला होता? तर आता नाना म्हणतात, हे सगळं काही ठीक आहे, ही बाई मुंबईची आहे हेही मी मान्य करतो, पण मला एक सांगा, आपल्या घरातील आणि पार्वतीच्या काही खाजगी गोष्टी हिला कशा समजल्या? आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर जानकी ऐश्वर्याचं नाव घेत म्हणते, ऐश्वर्या, आई, नाना, आता तरी तुम्हाला कळतंय का? मी आत्तापर्यंत तुमच्यासमोर सत्य आणण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण खरं हेच आहे की हे सगळं ह्या लता कारखानीस यांनी ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच केलं आहे. ऐश्वर्यानेच या लताबाईला घरात आणलं आहे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, बस जानकी, आता तुझे खोटे आरोप मी सहन करणार नाही. पुन्हा जर पुढे काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर? जानकी म्हणते, तर काय करणार आहेस, बोल ना. आता मात्र ऐश्वर्याने अगदी हुकमी इक्का पकडलेला असतो, तो म्हणजे सुमित्राताई. ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि सुमित्राताईंकडे येते आणि म्हणते, आई आहेत. तू जर मला काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर माझ्या आई आहेत आणि माझ्या आई माझ्याबद्दल काही खपवून घेणार नाहीत. हो ना आई? ऐका ना आई, अहो ही जानकी माझ्यावर नको नको ते आरोप करते आहे आणि तुम्ही सर्वजण शांत आहात. आई, तुम्हाला तर माहीतच आहे, अगोदरपासूनच या लताबाईंच्या मी विरोधात होते. आई, मला एक सांगा, या लताबाईंना घरात कोणी आणलं? सुमित्राताई म्हणतात जानकी. तर ऐश्वर्या पुन्हा एकदा सुमित्राताईंना विचारते, आणि आई, या लताबाई पार्वती आई आहेत हे सिद्ध करण्याचा पहिला प्रयत्न कोणाचा होता? सुमित्राताई म्हणतात जानकी. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. तर आता ऐश्वर्या म्हणते की ह्या बाईशी माझा काही संबंध नाही, जानकीने या बाईला घरात आणलं, ती पार्वती आई आहे हे जानकीने सिद्ध केलं. मग आज जानकी असं का म्हणत आहे की या बाईला मी घरात आणलं आहे? आई, खरं सांगते, या बाईचा आणि माझा काही संबंध नाही आणि मी असं का करेन? आणि मला जर असं काही करायचं असतं तर त्या बाईला मीच घरात आणलं असतं, मीच तिला सिद्ध केलं असतं, परंतु या सगळ्यामध्ये माझा हात कुठेच नाही आहे आणि तरीसुद्धा आज जानकी माझ्यावर बोट दाखवते. नाही आई, माझा खरंच या सगळ्यामध्ये हात नाही, असं म्हणत ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते. ऐश्वर्या म्हणते, आई, तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना? खरंच मला माहीतच आहे, एक गोष्ट मात्र खरी आहे, या घरात काही घडलं ना तरी त्या सगळ्याला कारणीभूत ऐश्वर्याच असते. हो ना? काही चुकीचं घडलं की त्या गोष्टीचं खापर ऐश्वर्यावरच घालायचं. परंतु आई, तुमचा तरी माझ्यावर विश्वास आहे ना? बोला ना. परंतु त्याचवेळी जानकी म्हणते, बस ऐश्वर्या, आता तुझ्या नाटकांचा कहर झाला आहे आणि ही तुझी खोटी नाटकं आता कोणालाही खरी वाटणार नाहीत. ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, बस, मी काय करू मला काहीच कळत नाही आहे, खरंच या सगळ्यामध्ये माझा हात नाही. जानकी प्लीज या सगळ्यामध्ये मला ओढू नकोस. तर जानकी म्हणते, हो का? तर सौमित्र म्हणतो, थांबा, तुम्हा दोघांनाही भांडायची काहीच गरज नाही, खरं काय आहे ते आता लताबाईच सांगतील. लताबाई सांगा नक्की खरं काय आहे? तर नाना म्हणतात, हो ना, एकदा सगळ्याचा सोक्षमोक्ष लागून देत, बाई सांगा नक्की काय खरं आहे. आता मात्र सर्वांनाच लताबाईंच्या तोंडूनच सत्य ऐकायचं असतं. ऋषिकेशही तिथे उभा असतो. तर जानकी म्हणते, बोला लताबाई, बोला नक्की खरं काय आहे. लताबाई मनाशीच म्हणतात, काय सांगू मी, इथे तर म्हटलं जातंय की मी कोणाची आईच नाही आहे, पण मी खरं तर माझ्या जानकीची, माझ्या बबडीची आई आहे. पण या घरात सगळ्यांना कळालं मी बबडीची, माझ्या जानकीची आई आहे, तर यांना काय वाटेल, ही जानकीची आई आणि अशी फ्रॉड करते. नाही नाही, इथे माझ्या पोरीचा प्रश्न आहे. आज जर माझं सत्य कळालं तर ह्या सगळ्यांच्या नजरेत माझ्या मुलीची किंमत कमी होईल, सर्वच जण तिला घालून पाडून बोलतील आणि या घरात तिची काहीच किंमत राहणार नाही. माझ्यामुळे माझ्या मुलीचं अस्तित्व धोक्यात येईल. नाही, माझ्या डोळ्यादेखत मी माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त होताना नाही पाहू शकत आणि तसं मी करणारही नाही. त्यापेक्षा मी माझी ओळखच सांगत नाही, मी काहीच बोलत नाही, असं म्हणत लताबाई शांतच असतात. सुमित्राताई म्हणतात, अगं बोल ना, हे सगळं काही तू का केलं आहेस?
ऋषिकेश येतो आणि म्हणतो, पार्वती आई, तू माझी पार्वती आई आहेस ना? अगं बोल ना, सांग, तू माझी पार्वती आई आहेस ना? मग मला सांग, आपले DNA report कसे काय जुळले आहेत? लताबाई मात्र काहीच बोलत नसतात. इकडे नाना म्हणू लागतात, अहो बोला एकदा, सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लागू देत. परंतु लताबाई फक्त रडतच असतात. जानकी म्हणू लागते, बोला लताबाई बोला, हे सगळं काही तुम्ही का केलं होतं आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं हे सांगा सगळ्यांना, सांगा सगळ्यांना की हे सगळं काही तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं होतं, ऐश्वर्यानेच तुम्हाला या घरात आणलं, सांगा. परंतु लताबाई काहीच बोलत नसतात आणि त्याचवेळी लताबाई काही बोलायचा प्रयत्न करतील तर काही दोन माणसं आता रणदिवेंच्या घरी येतात आणि म्हणतात, ही बाई काहीही बोलणार नाही, कारण ही बाई अशीच आहे. आता हे ऐकल्यानंतर सौमित्र विचारतो, तुम्ही कोण आहात? तर ते आपलं खोटं आयडेंटिटी कार्ड दाखवत म्हणतात की मी इन्स्पेक्टर सावंत, एका वेगळ्या स्पेशल ब्रांचमध्ये काम करतो आणि हे गोनेकर मॅडम, आम्ही दोघेही कित्येक दिवस या बाईच्या शोधात आहोत. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. लताबाई विचारतात, काय माझ्या शोधात? तर आता गोनेकर मॅडम म्हणतात की हो, तुझ्याच शोधात, कारण आत्तापर्यंत तुझ्यामुळे कितीतरी लोकांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत. तू हेच करतेस, लोकांच्या घरात जायच्या, खोट्या खोट्या भूमिका करायच्या आणि तिथून चोऱ्या माऱ्या करून बाहेर पडायचं. हिची बॅग आणून आमच्याकडे द्या, मग बघतो आम्ही हिचं काय करायचं. आता मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. लताबाई म्हणतात, नाही नाही, मी असं काहीही केलं नाही. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, देवच जाणो तू काय केलंयस आणि काय नाही. ऐश्वर्या नाटक करत म्हणते, मला वाटलंच होतं ही बाई अशीच असणार, घेऊन जा या बाईला. खरं तर या बाईने आमचं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय. आता मात्र लताबाई चिडतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, गप ग तू, तू काय आहेस ना ते मला चांगलंच माहीत आहे आणि तू किती नालायक बाई आहेस हेही माहीत आहे, तुझे प्रताप सांगू का? असं म्हणत लताबाई आता तोंड उघडणार तर आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता लताबाई ऐश्वर्याचं सत्य सर्वांनाच सांगतात आणि म्हणू लागतात, हो, ही ऐश्वर्याच मला इथे घेऊन आली आहे, ऐश्वर्यानेच मला हे नाटक करायला सांगितलं होतं. जानकी म्हणू लागते, आई आता तरी तुम्हाला कळालंय ना की या सगळ्यामागे ऐश्वर्या आहे. अहो यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला पहिल्यापासून हेच सांगत होते की या सगळ्यामागे ऐश्वर्या आहे. परंतु आलेल्या खोट्या गोनेकर मॅडम म्हणू लागतात, नाही, या बाईवर विश्वास ठेवू नका, ही बाई अशीच सर्वांना गुंडाळत असते, कोणाच्याही घरी जायचं आणि सगळ्यांना असंच गुंडाळायचं आणि चोऱ्या मोऱ्या करून पळायचं हे तर हिचं ठरलेलंच आहे, त्यामुळे या बाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. तर त्याचवेळी सारंग आता लताबाईंची बॅग घेऊन येतो आणि त्या बॅगमध्ये काही पैसे सापडतात. आता हे पैसे पाहिल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. लताबाई म्हणतात, हे पैसे तर मला ऐश्वर्याने दिले आहेत, ऐश्वर्यानेच मला हे काम करण्यासाठी पैसे दिले होते.
हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. जानकी ही ऐश्वर्याकडे पाहत असते, तर ऐश्वर्याने आपल्या अभिनयाला सुरुवात केलेली असते आणि म्हणते, काय बोलताय लताबाई, अहो मी तुम्हाला पैसे दिले, कुठून देणार सांगा ना. आई, अहो तुम्हाला तर माहीतच आहे ना, माझ्याकडे आणि सारंगकडे काहीच पैसे नाही आहेत, मग मी या लताबाईंना कुठून देणार आहे? अहो आमचे सर्व पैसे तर जानकीकडे असतात. सारंग म्हणतो, हो ना, आमच्याजवळ काही पैसेच नाही, मग आम्ही यांना कसे देणार आहोत? नाही नाही आई, ही बाई खोटं बोलते आहे, या बाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. आता गोनेकर मॅडमसुद्धा आता ऐश्वर्या आणि सारंगच्या बोलण्याला खतपाणी घालत असतात आणि म्हणतात, आता या बाईला पोलीस स्टेशनलाच घेऊन जातो, मग सगळं काही सत्य बाहेर पडेल. असं म्हणत आता ते घेऊन जाणार, परंतु सारंग म्हणतो, तुम्ही नक्की कुठल्या पोलीस स्टेशनमधून आला आहात? तर इन्स्पेक्टर सावंत म्हणू लागतात, आम्ही खरं तर मुंबईच्या ब्रांचचे, परंतु आता जवळच्याच इथल्या ठाण्यात घेऊन जाणार आहोत आणि इथल्या पोलीस ठाण्यात जर तिने काही गुन्हा कबूल केला नाही तर मग तिला मुंबईला घेऊन जाणार आहोत. आता सारंग काही विचारणार तर आता सावंत सर म्हणू लागतात, एक मिनिट, तुम्ही आम्हाला काहीही विचारू शकत नाही, खरं तर तुमच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही बांधील नाही. असं म्हणत आता त्या गोनेकर मॅडम लताबाईंचा हात पकडतात आणि त्यांना घेऊन जातात. आता लताबाईंचं नाटक तर संपलेलं असतं, परंतु दुसरं नाटक ऐश्वर्याचं चालू होतं. आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि सगळ्यांचा मोर्चा आपल्याचकडे वळवते. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला म्हणाले होते ना, अहो माझ्या जगण्याला काहीच अर्थ नाही आहे, खरं तर मी खरंच खूप फुटक्या नशिबाची आहे. अहो बघा ना, आज या घरात ते एखादी परखी बाई येऊन माझ्यावर एवढे आरोप करत आहे, परंतु या घरातील कोणीच माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहेत. परंतु खऱ्या अर्थाने आज मला माझ्या डॅडची आठवण आली. आज माझे डॅड असते तर माझी बाजू घेतली असते, पण ते सुद्धा इथे नाही आहेत. आणि माझी मॉम ती तर नेहमी जानकीच्याच बाजूने असते, परंतु माझे डॅड माझ्या बाजूने असतात. आणि या घरात मला वाटलं होतं की या घरातील तरी सर्वजण माझे असतील, परंतु नाही ना, या सगळ्यांनीच माझ्यावर अविश्वास दाखवला. आता ऐश्वर्याच्या या नाटकाला बळी पडतात सुमित्राताई आणि इथे शर्वरी. शर्वरीला हे सगळं काही खरं वाटत असतं. तर इकडे आता ऐश्वर्या सुमित्राताईंच्या समोर येऊन उभी राहते आणि म्हणते, आई अहो तुम्ही का अशा उभ्या आहात? माझा हात पकडा आणि मला घराबाहेर काढा ना, काढा आई, मला घराबाहेर काढा. असं म्हणत ऐश्वर्या जबरदस्तीनेच घराबाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते. सुमित्राताई तिला थांबवतात आणि म्हणतात, थांब ऐश्वर्या, अगं हे काय करतेस? ऐश्वर्या म्हणते, हो आई, अहो माझ्यामुळे सगळं काही घडतंय ना, मग मला जाऊ देत या घराबाहेर. सुमित्राताई म्हणतात, थांब ऐश्वर्या, कोणी काहीही बोलू देत, कोणी कितीही तुझ्यावर अविश्वास दाखवून देत, परंतु माझा तुझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे तू कुठेही जाणार नाहीस.
आता सुमित्राताईंचं हे बोलणं ऐकून जानकी आणि सौमित्र आणि घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत म्हणते, आई खरंच तुमचा माझ्यावर विश्वास आहे, असं म्हणत ऐश्वर्या तिच्या रूममध्ये निघून जाते. तर जानकी म्हणू लागते, आई प्लीज हिच्या या बोलण्यावर, हिच्या या नाटकांवर विश्वास ठेवू नका. तर सुमित्राताई म्हणतात, बस जानकी, नाटक नक्की तू करत आहेस की ऐश्वर्या, मला तर काहीच कळत नाही आहे. परंतु जानकी हे मात्र खरं, त्या बाईला या घरात तू घेऊन आली आहेस, त्या बाईला पार्वती म्हणून तू सगळ्यांना सिद्ध करून दाखवलंस की ती पार्वती आई आहे आणि सगळ्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा काहीही हात नाही. खरं तर ऐश्वर्याचा पहिल्या दिवसापासून या सगळ्याला विरोध होता आणि सारंगही विरोध करत होता, परंतु तू मात्र तुझं म्हणणं खरं करत गेलीस आणि तू या सगळ्यावर सगळ्यांना विश्वास ठेवायला भाग पाडलंस. खरं तर या सगळ्यामध्ये तुझी नाटकं चालू आहेत. परंतु जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या चुकांचं खापर ऐश्वर्याच्या माती फोडण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण यापुढे तुम्हा कोणाचाही विश्वास नसेल, परंतु माझा ऐश्वर्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे माझं मन बदलण्याचा प्रयत्न करू नकोस जानकी. आणि हो, यापुढे तुझ्या चुकांचं खापर ऐश्वर्यावर फोडलेलं मी खपवून तर घेणारच नाही आणि ऐश्वर्याला कोणीही काही बोललेलं मी सहन करणार नाही. त्यामुळे कोणीही यापुढे ऐश्वर्याला एक शब्दही बोलायचा नाही आणि जानकी तू तर ऐश्वर्यावर संशयही घ्यायचा नाहीस. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. सुमित्राताई तर ऐश्वर्याची एवढी बाजू घेत असतात की त्या नानांचंही काही ऐकून घेत नसतात. नाना म्हणतात, अगं तू जानकीला का बोलतेस? सुमित्राताई म्हणतात की हो, या सगळ्यामध्ये जानकीची चूक आहे, तिच्याचमुळे हे सगळं काही घडत आहे, हे सगळं काही जानकीमुळेच घडलं आहे आणि ते कोणीही बदलू शकत नाही. असं म्हणत आता सुमित्राताई रागानेच निघून जातात. नाना सुमित्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत. आता सुमित्राताईंनी केलेले आरोप ऐकून जानकीला खूप वाईट वाटतं. इकडे सौमित्र, अवंतिका सर्वच जण विचार करू लागतात. ऋषिकेश मात्र लताबाईंच्या या नाटकामुळे खूप दुखावला गेलेला असतो. एकीकडे आपली आई मिळाली हा आनंद असताना आता ही आपली आईच नाही आहे तर ही एक फ्रॉड बाई आहे हे ऋषिकेशच्या समोर आल्यामुळे ऋषिकेश या सगळ्यांचा विचार करू लागतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता खोटे सावंत आणि गोनेकर मॅडम ज्यावेळी मोबाईल पाहत असतात त्याचवेळी लताबाई तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरीकडे आता सारंग गच्चीवर येतो आणि जानकीची ती असणारी चिठ्ठी पाहत म्हणतो, बरं झालं लताबाईंनी जानकी वहिनीसाठी लिहिलेलं पत्र माझ्या हाती मिळालं. आता सारंग त्याचा चुराळा करतो आणि एवढा खुश असतो की तो कुठे फेकून देतो हे त्याचं त्यालाही माहीत नसतं. तर दुसरीकडे लताबाई स्वतःची सुटका करून घेण्यासाठी पळ काढत असतात आणि म्हणू लागतात.
देवा, काहीतरी चमत्कार कर, परंतु माझ्या पोरीला कळू देत की मीच तिची आई आहे. जानकीला हे सत्य कळू देत की मी तिची आई आहे. आता दुसरीकडे जानकी अंगणात येते आणि त्याचवेळी तो कागदाचा बोळा जानकीच्या समोर येतो. आता जानकी तो कागद उघडून पाहते तर त्या कागदामध्ये लताबाईंनी लिहिलेलं असतं, जानकी, मला माफ कर. मी या घरात आल्यापासून तुला कायमच त्रास दिलाय, पण आता माझ्यामुळे तुला कुठलाही त्रास होणार नाही. तुझ्या आयुष्यातून मी निघून जात आहे आणि मीच तुझी आई आहे. हे सर्व सत्य त्यांनी त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, आई? आता मात्र जानकीला तिची आई नक्की कुठे सापडेल? जानकी लताबाईंना शोधण्यामध्ये यशस्वी ठरेल का आणि जानकी आणि लताबाईंची भेट घडेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.